श्री स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. श्री दुर्गा सप्तशती ग्रंथ का वाचायचा, कसा वाचायचा? नवरात आत्ता लवकरच नवरात्र उत्सव सुरू होणार आहे आणि या नवरात्र उत्सवात श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ दुर्गा मातेचा अत्यंत प्रिय असा ग्रंथ आहे. या श्री दुर्गा सप्तशती ग्रंथपठणाचे असाधारण असे महत्त्व आहे. आपल्याला नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास असतात, पण नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण जर हा श्री दुर्गा सप्तशती मातेचा ग्रंथ वाचला तर त्याचे असाधारण फ असे फळ आपल्याला प्राप्त होते. आपल्या घरात कुठलीही अडचण असेल, आप पितृदोष असेल किंवा कुठल्याही प्रकारचे जर आपण संकटात असू तर नवरात्र उत्सवात आपण आवर्जून श्री दुर्गा सप्तशती पाठ करावा. हा पाठ आपण चौ हे पाठ जर आपण चौदा किंवा अठ्ठावीस केले तर याचे नवचंडी केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होते. हा पाठ रोज हा पाठ आपण नित्य पण वाचू शकतो. मी ह्याचे रोज तीन अध्याय घेते, पण जेव्हा नवरात्र उत्सव चालू होतो तेव्हा पूर्ण पाठ घेते. आपण रोज हे रोज हा पाठ या पाठाचे तीन अध्याय घेतले पाहिजे. दुर्गा माता आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. हा पाठ सुरू करण्यापूर्वी देवीची मनोभावे पूजा करून घ्यायची. आपण जो घट मांडला त्याची पूजा करायची. हा पाठ सुरू करते करण्याच्या अगोदर आपण एका पाटावर वस्त्र मांडून त्यावर हा ग्रंथ श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ ठेवायचा. हा अगदी छोटा ग्रंथ आहे, सातशे श्लोकीच आहे आणि मराठीत आहे, वाचायला पण खूप सोपा आहे. हा ग्रंथ ज्यावेळेस वाचायला सुरुवात करू त्यावेळेस त्या ग्रंथाची पंचोपचार पूजा करून घ्यायची, म्हणजेच हळदी कुंकू धूपदीप नैवेद्य आणि फळं फूल अर्पण करून देवीला मनोभावे हात जोडून आपण हा ग्रंथ वाचायला सुरुवात करायची. हा ग्रंथ आपण जेव्हा वाचायला सुरुवात करणार त्यावेळेस देव्या कवचमपासून वाचायला सुरुवात करायची. देव्या कवचमपासून सुरुवात केली की शेवटी सगळ्यात शेवटी आपण देवव्रत क्षमापण स्तोत्र तेरा देव्या कवचमपासून आपण जेव्हा सुरुवात करतो तर पूर्ण तेरा अध्याय आपले जेव्हा वाचून होतात तेव्हा आपण हे रहस्य दिलेले आहेत तेही वाचायचे. प्राकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य ते दिले तेही आपण वाचायचं. त्यानंतर देवप्रात क्षमापण स्तोत्र सगळ्यात शेवटी आपण वाचायचं. आपल्याकडून जर ह्या ग्रंथ वाचण्यात काही चूक झाली असेल तर देवी आपल्याला माफ करते, त्यामुळे देवप्रात क्षमापण स्तोत्र सगळ्यात शेवटी वाचायचे. आणि हो, हा ग्रंथ पूर्ण वाचून झाला की त्यानंतर एक माळ श्री नवार्णव मंत्राची घ्यायची. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे देवीची एक माळ जप करायचा.
आणि आपल्याला प्रश्न पडत असेल की स्त्री पुरुष, तर स्त्री आणि पुरुष कोणीही हा ग्रंथ वाचू शकतो, त्यात काहीच चुकीचे नाही. हा ग्रंथ सातशे श्लोकी आहे आणि यामध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. आपल्या जीवनातील अनेक समस्यांना निवारण करण्यासाठी आपण हा ग्रंथ नक्की करावा. हा हे पाठ याचे पाठ केल्याने आपल्याला नवचंडी केल्याचे फळ मिळते. आपण नवरात्र उत्सवात अनेक ग्रंथ वाचत असतो, त्यामुळे जेव्हा श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ जर आपण आवर्जून वाचला तर त्याचे असाधारण असे फळ आपल्याला प्राप्त होते आणि देवीही आपल्याला पावते आणि आपल्या घरात लक्ष्मी अखंड नांदत राहते. त्यामुळे आपण श्री दुर्गा सप्तशती मातेचा आवडता श्री दुर्गा सप्तशती पाठ नक्की नवरात्रीमध्ये करावा. श्री स्वामी समर्थ.